त्यामुळे पंचेचाळीस हजार खाते जे आहेत ते एन पी एमध्ये गेलेले आहेत. कर्जमाफी कुठेतरी सरकारनं घोषणा केली होती, मात्र कर्जमाफी जी आहे ती मिळालीच नाही.
हे एन पी एमध्ये जे खाते गेले आहेत किंवा जे शेतकरी आज थक थकबाकीत गेले, ह्याला एकमेव जबाबदार हे महाराष्ट्र सरकार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्र सरकारमधले महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आहेत, कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की जर आमचं सरकार परत आलं तर सातबारा कोरा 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 असं तीन वेळा म्हणले होते. त्यामुळे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी त्यांना मतदान केलं, त्यांना परत मुख्यमंत्री पदावर बसवलं. आणि त्यानंतर आतापर्यंतचे जे अनुभव आहेत की आजपर्यंतचा कर्जमाफीचा लाभ हा कर थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळतो. जर तो शेतकरी चालू बाकीत गेला तर त्याला कर्जमाफीचा लाभ मिळत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक म्हणजे आपला कर्जमाफीपासून आपण वंचित राहू नये ह्या उद्देशानं न त्याची चालू बाकी केलेली नाही आणि त्यामुळं हे शेतकरी थकबाकीत गेले आणि त्यांचं एन पी एचं प्रमाण वाढलेलं आहे. मग ह्याला जबाबदार मुख्यमंत्र्याचा खोटा शब्द आहे असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.